तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढ्याची दोन हजार चोवीसची दहीहंडी आपणच फोडणार, अभिजित आबा पाटील यांचं मोठं वक्तव्य. अभिजित आबा पाटील मित्रपरिवार माढा यांच्या वतीने माढा येथे आयोजन करण्यात आले. प्रमुख आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री अक्षया देवधर यांची प्रमुख उपस्थिती. शिवशाही प्रतिष्ठान माढा हा संघ ठरला विजेता. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीने माढा येथे युवाशक्ती दहीहंडी उत्सव ठेवण्यात आलेला होता. दहीहंडीच्या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री अक्षया देवधर यांची प्रमुख उपस्थिती होती. याच ठिकाणी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी आपल्या सर्वांच्या साथीने, सर्वांच्या प्रेमाने व आशीर्वादाच्या जोरावर आपणच येणारी दोन हजार चोवीसची विधानसभेची दहीहंडी फोडणार असल्याचे मोठे वक्तव्य अभिजित पाटील यांनी केल्याने माढा तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. सध्या गावोगावी अभिजित पाटील यांची प्रचार यंत्रणा फिरत असून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी जनसंपर्क वाढवण्यावर जोर दिला असल्याचे पाहावयास मिळत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी टेंभुर्णी येथे कुस्ती मैदानाच्या आखाड्यात कोणीही उमेदवार असू द्या, त्याला चितपट करायचे माहिती आहे असे वक्तव्य केले होते. माढा युवा शक्तीच्या माध्यमातून झालेल्या दहीहंडीचा शिवशाही प्रतिष्ठान माढा यांनी बक्षीस पटकावत मानाचा फेटा आणि रोख पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, शिवाजी पाटील, advocate Dhananjay Chavan, Shambhu Sathe, Pandit Salunkhe, U F Janrao, advocate Vijay Mane, Nishant Palkar, Bhausaheb Madik, Ajinkya Chavan, Popat Aldar, Sajjan Patil, Sandeep Umate, Achyut Umate, Rishikesh Tambile, Sanjay Tambile, Dnyaneshwar Bagade, Sanjay Bhonge, Shivaji Mule, Nagesh Ingale, Dattatray Patekar, Dada Naik, Samadhan Patil, Shambhu Chaure, Amol Deshmukh, Satish Latke, Samadhan Nagtilak, Dattatray Patekar, Sagar Shinde, Pintu Atkare, Abhijit Ubale, Sagar Barbole. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक आबासाहेब साठे, जितू जमदाडे, अक्षय शिंदे, सुयश मस्के व अभिजित आबा पाटील मित्रपरिवार माढा तालुक्यातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी यावेळी परिश्रम घेतले.
आणि आजची ही दहीहंडी हे माझे गोपाल त्या ठिकाणी फोडतील आणि सगळ्याची प्रेरणा घेऊन चोवीसची दहीहंडी देखील आपणच फोडूया.